या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर राजय्या गज्जाम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ पद्मशाली समाजाच्या वतीनं सत्कार पीएचडी आणि पॅन्थर रत्न सन्मान पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल समाज बांधवांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आज सकाळी अकरा वाजता शासकीय विश्रामगृहात संपन्न पद्मशाली न्याती संस्थेच्या सन्माननीय आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान झाला याप्रसंगी कॉम्रेड अशोक इंदापूर्वी पांडुरंग दिड्डी अंबादास बिंगी अंबादास कुडक्याल मनोहर इगे दयानंद कोंडाबत्तीनी सत्यनारायण गुर्रम व्यंकटेश आखेन नागेश गंजी गिरीश कोटा आदी पद्मशाली समाजातील विविध क्षेत्रातील दिग्गज सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते समाजाच्या वतीनं हा सत्कार माझ्या भावी कार्यात शुभेच्छा ऊर्जा देणार आहे जुना पुणे नाखा वसंत विहार सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक थ्री टी एम आर आय टेस्ट कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदबा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध या मशीनद्वारे मेंदू मज्जारज्जू ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत स्कॅन टायमिंग एम आर आय मशीनचा कमी आवाज मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर रुग्णाला तपासणी वेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंग चे सोय अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळे सोलापूरकरांची उत्तम सोय याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टेटिव्ह बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आय अर्थात वेंदत्वावर समुपदेशन वेंदत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत न्यूरोसर्जन सर्जन डॉक्टर सचिन बलदवा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल वसंत विहार जुना पुणे नाका साई सुपर मार्केट जवळ सोलापूर मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंचाहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा